नमस्कार, Madhuban Garden चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, मागच्या 7 जूनला मी 2 कॅरेटमध्ये हळदीचे कंद पेरले होते. ती हळद आता काढण्यासाठी तयार झाली आहे. गेल्या महिनाभरापासून पाने वाळायला सुरुवात झाली होती, तेव्हापासून याला पाणी देणं बंद केलं. गेल्या 4-5 वर्षात मी जमिनीत आणि कुंडीत देखील हळद लावत आले आहे. हा थोडाफार अनुभव आणि थोडासा अभ्यास, वाचन यावरून घरच्या बागेतील हळद लागवडीविषयी मला ज्या गोष्टी लक्षात आल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा व्हिडिओ. तर चला मग बघूया गेल्या 7-8 महिन्यात या मातीखाली काय काय घडामोडी घडल्या आहेत. कमीत कमी लोणचं करण्यासाठी किंवा यातलेच कंद पुढील वर्षी लावण्यासाठी तरी थोडीफार हळद हाताला लागते की नाही ते पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती की आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. चला करूया सुरुवात. वरची पाने पूर्ण वाळली आहेत, त्यामुळे आज हळद काढणार आहे. ती काढता काढताच आपण हळदीबद्दल बोलूया. यावेळी मी अशा प्लॅस्टिक कॅरेटमध्ये हळद लावली आहे. कंद आडवे पसरत जाणारे असल्यामुळे हळदीसाठी शक्यतो आडवी कुंडी किंवा ग्रो बॅग किंवा असे कॅरेट उत्तम राहतील. जर जमिनीत लावणं शक्य असेल तर सोन्याहून पिवळं. आता हळद लावायची म्हटलं तर सगळ्यात पहिला मुद्दा माती. हळदीसाठी माती कशी असावी? कंदवर्गीय पीक असल्यामुळे माती एकदम भुसभुशीत असावी हे तर सरळच आहे. तुम्ही पहिल्यांदाच आणि जमिनीत लावणार असाल तर अगदी मेपासूनच तयारीला लागायला हवं. प्रथम ज्या वाफ्यात हळद लावायची आहे तिथली वरची माती उकरून काढून बाजूला ठेवा. इथे आपण कोणतीही रासायनिक खते न वापरता फक्त सेंद्रिय पद्धतीने हळद उगवणार आहोत. यासाठी निसर्गात जी सहज अवेलेबल असतात ती झाडाची वाळलेली, अर्धवट कुजलेली पाने यांचा उपयोग करून घ्यायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये भरपूर पाने, पालापाचोळा टाका. आपल्या आजूबाजूला ज्या वेगवेगळ्या प्रकारची झाडांची पाने मिळतील ती टाका. या पानांमध्ये कडुनिंबाची पाने आणि राख यांचाही समावेश करावा. त्यावर चांगलं कुजलेलं शेणखत किंवा गांडूळ खत टाका.
आणि त्यावर आधी काढून ठेवलेली माती टाका किंवा माती आणि खत मिसळून टाकलं तरीही चालेल. त्यानंतर 15-3 आठवडे तरी दर 2-3 दिवसाआड त्यावर पाणी मारत राहा. आता हा वाफा हळद पेरणीसाठी तयार आहे. याच पद्धतीने मी मागच्या वर्षी हे कॅरेट भरले आणि त्यात कंदाची लागवड केली. आता पेरणीसाठी कंदाची निवड कशी कराल? जर तुम्ही पहिल्यांदाच हळद लावणार असाल तर आता सध्या डिसेंबर ते जानेवारी या काळात बाजारात विक्रीसाठी ओली हळद आलेली असते, ती आत्ताच घेऊन ठेवा, म्हणजे थोड्या दिवसांनी ते कंद पेरता येतील. पण आता माझ्याकडे ही हळद ऑलरेडी आलेली आहे, तर मी काय करणार सांगते. कंद छान जोपासले गेले असल्यामुळं 2 कॅरेटमधून एवढी हळद मिळाली. ती स्वच्छ धुवून घेऊया. आता यातलेच थोडे कंद मी पुढील लागवडीसाठी ठेवणार आहे. हळदीचा हा मूळ कंद असतो, त्याला मातृकंद किंवा रायझोम म्हणतात आणि या वाढलेल्या फण्या किंवा बोटे म्हणजे फिंगर्स. पेरणीसाठी हे दोन्हीही वापरता येतात. आता पुढचे काही दिवस या कंदांचा विश्रांतीचा काळ असणार आहे. अर्थात ही पेरणी लगेच करायची नाही. हे कंद सुती कापडात गुंडाळून हवेशीर जागी ठेवून द्यावेत किंवा कोकोपीटमध्येही ठेवू शकता. फक्त त्यांना पाणी लागणार नाही याची काळजी घ्यावी. पावसाळा जवळ आला की याला आपोआप कोंब फुटतात आणि मग मेच्या अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हळदीची लागवड करू शकता. बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयेला हळद लावली जाते, पण शक्यतो जूनच्या पहिल्या आठवड्यात कंद पेरावेत. पेरणीनंतर लगेचच पाऊस किंवा पावसाळी हवा मिळाली की कंद छान वाढीस लागतात असा माझा अनुभव आहे. अधूनमधून पावसाच्या सरी चालू राहिल्या की जवळपास ऑक्टोबरपर्यंत पाणी देण्याची फारशी गरज पडत नाही. ऑक्टोबरमध्ये ऊन असेल तर मात्र 1-2 दिवसाआड पाणी दिलेच पाहिजे. पाऊस संपल्यानंतर फार तर महिना 2 महिने पाणी द्यावं लागेल, तेही योग्य प्रमाणात, नाहीतर कंद कुजू शकतात. आणि मग डिसेंबरपासून पाने वाळू लागली की पुन्हा पाणी तोडायचं असतं.
हळद लागवडीविषयी अजून काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. हळदीला दिवसातले 6 ते 8 तासांचे ऊन आवश्यक आहे. एवढे ऊन मिळेल अशाच ठिकाणी मी हे कॅरेट ठेवले होते. खत म्हणाल तर पॉटिंग मिक्सचर तयार करताना जेवढं घातलं होतं तेवढंच, त्यानंतर कोणतेही खत घातलं नाही. मात्र तुम्ही बघू शकता की कुंडी भरताना आपण जी वाळलेली पाने घातली होती ती आता चांगलीच कुजली आहेत. त्याचंच खत तयार झालं आहे आणि आपल्याला अगदी हेच हवं होतं. जशी तयार झालेली हळद स्वयंपाकात, सौंदर्य प्रसाधनात किंवा औषध म्हणून उपयोगी असते, तशीच तिची पानेही खूप उपयोगी असतात. ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत पाने छान वाढतात. हळदीच्या पानातील मोदक आणि पानगी वगैरे पदार्थ विशेष प्रसिद्ध आहेत. त्या पदार्थांना जो हळदुल्या पानांचा स्वाद येतो तो लाजवाब असतो. क्वचित काही ठिकाणी हळदीला फूल येतं. माझ्याकडे तर आतापर्यंत एकदाही फूल आलं नाही आणि फूल आलं म्हणजे हळद तयार झाली असं काही नाही. फुलाचा आणि हळद तयार होण्याचा काहीही संबंध नाही. हळद लावल्यापासून ती 8 ते 9 महिन्यात काढणीसाठी तयार होते. पाने पिवळी पडू लागली की पाणी देणं बंद करून 15-20 दिवसांनी हळद काढावी. धुवून स्वच्छ करून मातृकंद आणि बोटे वेगवेगळी करून घ्यावीत. आपल्या बागेतील हळद याचं लोणचं किंवा हळद पावडर करता येते. मी लोणचं करून बघावं म्हणते आणि थोडी पुढच्या लागवडीसाठी ठेवायची आहे. थांबूया इथेच. व्हिडिओ पाहून जर तुम्हाला हळद लावावीशी वाटली तर मात्र लगेचच कंद मिळवण्याच्या तयारीला लागा. धन्यवाद.